मालदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही रायगडच्या तोतया तो इन्कम टॅक्स अधिकाऱ्याचा पडदा फास्ट इनकम टॅक्स अधिकारी असल्याची बतावणी करत पाच तोतया अधिकारी असीफ अन्सारी यांच्या घरात शिरले नकली फेक आयडी दाखवून घरात प्रवेश आसीफ अन्सारी यांच्या हुशारीमुळे तोतया इनकम टॅक्स अधिकाऱ्यांच्या पोलिसांच्या ताब्यात अन्सारी यांनी पोलीस पोली स्टेशनला कळवताच पोलीस घटनास्थळी दाखल मोबाईल व फेक आयडीसही तीन आरोपींना पोलिसांनी घेतला ताब्यात पाच आरोपींपैकी दोन घटनेवरून पलायन पळून गेलेला दोन आरोपींचा शोध सुरू सध्या सर्वत्र धार्मिक कार्यक्रम व सण साजरे होत आहेत त्यामुळे अशा प्रकारची संशयित व्यक्ती दिसल्यास त्वरित रोहा पोलीस स्टेशन कळवावे असे आवाहन रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे करत आहेत शौकत अंसारी आहे माझा दुकान न्यू लकी स्टोर नावाने एसटी स्टँड श्टे समोर आहे आज सव्वा चार चारच्या आधी साडेतीन पावणे चारला हे दुकानात आले पाच जण होते त्यांनी काही चौकशी काढली आम्ही इन्कम टॅक्सवरून आलो आहे मी दुकानात नसताना मी घरी होतो दुपारी दोनला मी येतो घरी चार वाजेपर्यंत घरीच असतो आरामसाठी ते दु भावानी दुसरंच काय सांगितलं बोलते तुमचा घराचा ॲड्रेस द्या आहे त्या तर भावानी बोलला पप्पा काय आता भेटणार नाही त्यांनी काय चौकशी केली आणि डायरेक्ट तिकडनं निघून ते घरी आले आणि घरी येऊन सगळे ते चेकिंग करायला लागले सर्च वॉरंट ना दाखवता ना काहीच नाही डॉक्युमेंट्स आय डी त्यांना बोलला आय डी दाखवा ते ते आय डी पण नाही दाखवतात मग मला थोडा संशय आला मी बोल काहीतरी गडबड आहे मी त्यांना पहिले बोललो बाबा घरात ना बाहेर निघा आमच्या घरात लेडीज आहेत घरात ना पहिले बाहेर जा ते थोडी दमदाटी करायला लागले आम्ही पोलीस हे करू पोलिसला मी बोललो पोलीसलाच मी बोलवतो तुम्ही थांबा येते मी पोलीसला बोलवतो पहिले तुम्ही बाहेर व्हा तो मग ते थोडे हे झाले थोडा डाऊट आला तर आम्ही बाहेर पडलो तेवढ्यात पोलिसला आम्ही इन्फॉर्म केला तेवढ्यात पोलीस आली आणि त्यांनी येऊन सगळ्यांना धरला त्यातनं दोन माणसं फरार झाले तीन जण आहेत ते पोलिसांनी आतमध्ये ठेवलं त्यांना आय डी पण नाही दाखवली आणि आय डी दाखवली तर अशी दाखवली फिल्मी स्टाईलमध्ये असं हातात दिला आणि लगेच खिचून घेतलं आणि परत वॉरंटवर काय हे नाही फक्त नाव लिवलेलं आहे बाकी काय सर्च वॉरंट आहे कशासाठी आहे काय आहे ते काहीच नाही फक्त इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या नावाने तो एक पॅड लेटर पॅड होता त्याच्यावर तेवढं लिवलेला होता की आयकर विभाग बस तेवढा होता बाकीचा काय पप्पांचा नाव होता बाकी काहीच नाही होता की आम्ही सर्चसाठी आलो काय टॅक्स हे खूप काहीच सांगितलं नाही त्याने